हिमालयाच्या पर्वताच्या गगनभेदी शिखरावर, जिथे केवळ मौन आणि बर्फाची चादर पसरलेली असते, तिथे एका प्राचीन गुहेत ऋषी तपोधन नावाचे एक महान संन्यासी कठोर तपश्चर्येत लीन होते. त्यांच्या शरीरावर मातीचे थर साचले होते आणि त्यांच्याभोवती वेलीचे जाळेसुद्धा तयार झालते. त्यांच्या तपामुळे वातावरणात एक अलौकिक ऊर्जा निर्माण झाली होती, जी देवतांनाही जाणवत होती. त्यांची ही असीम साधना पाहून देवराज इंद्राला आपल्या सिंहासनाबद्दल भीती वाटू लागली. त्यांना वाटले की हे ऋषी त्याच्या कठोर तपाने त्याचे इंद्रपद हिरावून घेतील आणि त्यामुळे तपोधन ऋषीची तपश्चर्या भंग करण्यासाठी इंद्राने एक गहन कट रचला. आपल्या दरबारातील सर्वात सुंदर आणि मोहक अप्सरा मेनका हिला इंद्राने पृथ्वीवर पाठवले. मेनकाला आज्ञा देण्यात आली की तिने आपल्या सर्व कला सौंदर्याने आणि अदा वापरून सर्व ऋषी तपोधन यांना मोहित पाडावे. मेनका पृथ्वीवर आली आणि तिने ऋषीच्या गुहेसमोर आपले नृत्य सुरू केले. तिच्या नृत्यामुळे, गोड आवाजामुळे शांत वातावरणात एक प्रकारचा मोहक कंप निर्माण झाला. सुरुवातीला ऋषीचे मन स्थिर होते, कारण अनेक वर्षाच्या तपाने ते दगडासारखे कठोर झाले होते. पण मेनकाच्या मोहक हावभावामुळे आणि तिच्या गोड शब्दामुळे ऋषीच्या मनावर हळूहळू परिणाम होऊ लागला. जसा जसा वेळ गेला, तसतसं ऋषीच्या मनातील संयम ढळू लागला. शेवटी त्याच्या हजारो वर्षाच्या तपश्चर्येची ज्योत विझलीच. त्यांनी आपले डोळे उघडले आणि मेनकाच्या अलौकिक सौंदर्याने ते पूर्णपणे मोहित झाले. त्यांनी आपले सर्व नियम आणि तपश्चर्या एका क्षणात विसरून टाकली. त्यांच्या मनात असलेला हा मोह त्यांच्या पुनर्जन्माच्या काही अपूर्ण इच्छाचे आणि सूक्ष्म अहंकाराचे फळ होते. इंद्रपदाची सुप्त इच्छा मनात असल्यामुळेच ते मेनकाच्या मोहात अडकले. अखेरीस त्यांनी आपले तप सोडून दिले आणि ते मेनकाच्या सोबत रमले. त्यांच्या कठोर तपाचा इतका सहज भंग झाल्यामुळे त्यांना स्वतःच्या मनाच्या दुर्बलतेचा पश्चाताप होऊ लागला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मेनकासोबत अनेक वर्ष राहिल्यानंतर ऋषी तपोधन त्यांच्या मनावरचा मोहाचा पडदा हळूहळू दूर होऊ लागला. एके दिवशी ते एका एकांतमध्ये बसले होते आणि त्यांना अचानक आपल्या हजारो वर्षाच्या तपाची आणि साधनेची आठवण झाली. त्यांना जाणवले की ते एका क्षुल्लक सुखासाठी आपल्या ध्येयापासून किती दूर आले होते. त्यांना समजले की हे सर्व देवराज इंद्राचे कारस्थान होते आणि मेनका केवळ एक मोहरा होती. या विचाराने त्यांच्या मनात पश्चातापाची एक तीव्र लाट उसळली आणि त्यांना स्वतःवरच प्रचंड राग आला.
आपल्या मनातील एका लहानशा अहंकाराने आणि गर्वाने आपल्याला कसे फसवले या विचाराने ते आतून पूर्णपणे तुटले आणि त्यांना मेनकेवर नाही तर स्वतःवरच राग येत होता. ते हताश होऊन जमिनीवर बसले आणि त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. त्यांच्या पश्चातापाने आणि मनातील दुःखामुळे वातावरणातील सर्व मोह आणि माया दूर झाली होती. त्याचवेळी भगवान शंकर त्या मार्गाने जात होते आणि त्यांनी पाहिलं की तपोधन ऋषी अत्यंत दुःखी आणि निराश अवस्थेत बसले आहेत. शंकर लगेच त्यांच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी आपल्या शांत स्वभावाने ऋषींना विचारलं, ऋषीवर, तुम्हाला कशाचे दुःख झाले? तुमचं मुख इतकं दुःखी का दिसत आहे? ऋषी तपोधन यांनी आपल्या सर्व कथा त्यांना सांगितली. त्यांनी आपले तप भंग झाल्याचं आणि आपल्या मनात असलेला इंद्रपद मिळवण्याचा सुप्त इच्छेमुळेच हा मोह केल्याची प्रांजळपणे कबुली केली. त्यांनी भगवान शंकरासमोर आपला सर्व अहंकार, पश्चाताप व्यक्त केला. तपोधन ऋषीच्या प्रांजळ कबुलीने आणि त्यांच्या पश्चातापाने भगवान शंकरांना त्यांच्यावर दया आली, पण ते कर्माच्या नियमाला बाजूला सारू शकत नव्हते. त्यांनी ऋषी तपोधन यांना शांतपणे समजावले, ऋषीवर, आपल्या तपाचे सामर्थ्य महान होते, पण त्यासोबतच तुमच्या मनात इंद्रपद मिळवण्याची सुप्त इच्छा आणि स्वतःच्या तपाचा गर्वही दडलेला होता. हाच अहंकार तुमच्या पतनाचे कारण बनलाय. प्रत्येक कर्माचं फळ भोगावे लागते आणि तुम्ही त्यातून सुटले नाहीत. भगवान शंकर पुढे म्हणाले, तुम्ही तपश्चर्या केली त्यामुळे तुमच्या पुण्याईचा नाश होणार नाही, पण तुमच्या मनात असलेल्या अहंकारामुळे आणि त्यामुळे भंग पावलेल्या तपाचे फळ तुम्हाला भोगावे लागले. त्यामुळे तुमच्या पुढच्या जन्मी वानर योनीत जन्म घ्यावा लागेल तुम्हाला आणि तुम्ही वानर म्हणून एका मोठ्या नदीच्या किनाऱ्यावर अनेक वर्ष वास्तव्य कराल आणि तुमच्या पुनर्जन्माच्या चुकांची भरपाई कराल. हे ऐकून ऋषींना धक्का बसला व त्यांनी कोणताही आक्षेप घेतला नाही. ते शांतपणे शिवाची आज्ञा ऐकत राहिले. त्यांना समजले की त्यांच्या अहंकाराची शिक्षा अटळ आहे. त्यांनी अत्यंत नम्रपणे शंकरांना विचारले, देवाधिदेव, माझ्याकडून चूक झाली आहे, पण या शिक्षेतून मुक्ती मिळवण्याचा काही मार्ग आहे का? भगवान शंकर हसले आणि म्हणाले, या शिक्षेतून मुक्ती मिळवण्याचा एकच मार्ग आहे. जेव्हा तुम्ही वानर योनीत कोण असतानाही तुमच्या मनात कोणताही अहंकार, लोभ, मोह राहणार नाही आणि तुम्ही पूर्णपणे निस्वार्थी व्हाल, तेव्हाच तुम्हाला या जन्मातून मुक्ती मिळेल आणि तुम्ही तुमच्या मूळ स्वरूपात परत याल. तुमचे कर्मच तुम्हाला मुक्तीचा मार्ग दाखवेल. हे बोलून भगवान शंकर अदृश्य झाले. ऋषी तपोधन याने शिवाची सांगितलेली शिक्षा स्वीकारली आणि आपल्या आगामी जन्माची तयारी केली. त्यांना समजले की केवळ तपश्चर्या नाही तर मनाची शुद्धता आणि अहंकार विरहित जीवन खरं मुक्तीचा मार्ग आहे. आपल्या पुनर्जन्माच्या कर्माचे फळ भोगण्यासाठी ऋषी तपोधन यांनी अखेरीस वानर योनीत जन्म घेतला. त्यांचा जन्म एका मोठ्या घनदाट जंगलात झाला, जिथे एक विशाल नदी वाहत होती. त्यांचे नाव वानरेश्वर असेही ठेवण्यात आले. वानर असूनही त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता होती. त्यांना आपल्या पुनर्जन्माची कोणतीही आठवण नव्हती, पण त्यांच्या अंतर्मनात एक प्रकारची भक्ती आणि शांतता कायम होती. इतर वानरांप्रमाणे ते कधीही भांडत नसत आणि किंवा कोणाला त्रासही देत नसत. ते फळे आणि कंदमुळे खाऊन जगत असत आणि आपला बहुतेक वेळ नदीच्या किनाऱ्यावर शांतपणे बसून चिंतन करत असत. त्यांचे हे वेगळे वागणे इतर वानरांना व जंगलातील प्राण्यांना सुद्धा आश्चर्यकारक वाटत होते. अनेकदा ते पहिल्याप्रमाणे सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान करून ध्यानस्थ बसत असत. त्यांच्या मनात कोणताही अहंकार नव्हता, लोभ व वासनाही नव्हती आणि त्यांच्या या निस्वार्थ आणि शांत स्वभावामुळेच त्यांना कोणताही मोह व दुःख होत नव्हते. ते पूर्णपणे त्यांच्या कर्माला शांत शरण गेले होते. ही त्यांची अजाणतेपणाची झालेली तपश्चर्या होती. ती त्यांना त्यांच्या पुनर्जन्माच्या चुकीची भरपाई करण्यास मदत करत होती. वानरेश्वराने अनेक वर्ष त्याच नदीच्या किनाऱ्यावर एकांतवासात घालवलं. त्यांचे जीवन अत्यंत साधे, निसर्गाशी एकरूप झाले होते. त्यांच्या या शांत निस्वार्थ जीवनाने त्यांच्या आत्म्याला हळूहळू शुद्ध केले आणि ज्यामुळे ते आपल्या अंतिम मुक्तीच्या मार्गावर पुढे जात होते. वानरेश्वराने अनेक वर्षे याच नदीच्या किनाऱ्यावर एकांतवासात घालवले आणि वानर योनीमध्ये असूनही त्यांच्या मनात कोणताही लोभ किंवा मोह, अहंकार उरला नव्हता. ते पूर्णपणे निस्वार्थ झाले होते. फळे आणि कंदमुळे खाऊन जगतानाही त्यांनी कधीही जास्त मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांचे शरीर वानराचे असले तरी त्यांचे मन आणि आत्मा पूर्णपणे शांत आणि निर्मळ झाले होते. त्यांच्या डोळ्यात आता फक्त एक शांती आणि एकाग्रता दिसत होती. ही त्यांची अजाणतेपणाची केलेली तपश्चर्या होती. अनेक वर्षानंतर भगवान शंकर पुन्हा त्याच मार्गाने जात होते. त्यांनी पाहिले की ऋषी तपोधन आता वानरेश्वराच्या रूपात आपल्या कर्माचे फळ भोगून पूर्णपणे शुद्ध झाले. त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची वासना किंवा वासना दिसत नव्हती. त्यांच्या पुनर्जन्माच्या अहंकाराचा अंश पूर्णपणे नाहीसा झालता. हे पाहून भगवान शंकराचा आनंद झाला. त्यांनी वानरेश्वरासमोर प्रकट होऊन त्याला आपल्या पुनर्जन्माची आठवण करून दिली. जेव्हा वानरेश्वराला आपल्या पुनर्जन्मातील चुका आणि अहंकाराची जाणीव झाली, तेव्हा त्यांच्या डोळ्यातील अश्रू वाहू लागले. त्याने हात जोडून भगवान शंकराला नमस्कार केला आणि आपल्या पापाची क्षमा मागितली. भगवान शंकर हसले आणि म्हणाले, वानरेश्वर, तुम्ही तुमच्या कर्माची पूर्णपणे फळ भोगले आहे आणि तुमच्या मनातून आता अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला आहे. त्यामुळे तुम्ही आता या जन्मातून मुक्त झालात. तुमचा आत्मा आता एका पवित्र झाला आहे. भगवान शंकराची वानेश्वरांना सांगितले, तुमची शिक्षा संपली आहे. आता तुम्हाला तुमच्या मूळ स्वरूपात परत येण्याची वेळ झाली आहे. हे ऐकून वानेश्वराने कृतज्ञतेने शिवाला नमस्कार केला. त्या क्षणी त्यांच्या वानराच्या शरीरातून एक तेजस्वी आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्यांचे शरीर हळूहळू अदृश्य होऊ लागले आणि त्यांचा आत्मा थेट शिवाच्या ज्योतिर्लिंगात विलीन झाला. अशा प्रकारे ऋषी तपोधन यांनी आपल्या अहंकाराचे फळ भोगले. अखेरीस त्यांना मुक्ती मिळाली. या कथेतून भगवान शंकर यांनी जगाला एक महान संदेश दिला, तो म्हणजे प्रत्येक कर्माचं फळ भोगावंच लागतं, मग ते चांगले असो या वाईट.
तपश्चर्या करून शक्ती मिळवता येते, पण त्या शक्तीचा गर्व केला त्याचा नाशही निश्चित असतो. अहंकार हा कर्माच्या मार्गातील मोठा अडथळा असतो. तपोधन ऋषींनी अनेक वर्षाचे तप केले, पण त्यांच्या मनातील अहंकाराच्या लहानशा बीजामुळे त्यांना वानर योनीत जन्म घ्यावा लागला. मात्र वानर योनीत कोणताही लोभ, मोक्ष, मोह किंवा वासना मनात त्यांनी आणली नाही आणि त्यांचा निस्वार्थ आणि शांत स्वभावामुळे त्यांना अखेरीस मोक्ष मिळाला. या कथेतून भगवान शंकर आपल्याला सांगतात की केवळ बाह्य कर्म महत्त्वाचे नाहीत, तर त्या कर्मामागे असलेला भाव, मनाची शुद्धता अधिक महत्त्वाची असते. मनुष्याने नेहमी निस्वार्थ भावनेने कर्म केले पाहिजे आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपले जीवन जगले पाहिजे. हेच कर्माच्या फळाचे आणि मोक्ष प्राप्तीचे खरे रहस्य आहे. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच धार्मिक कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.